आगीमध्ये संपूर्ण मानवता जळून राख होऊ शकेल इतकी ताकद या जागतिक महायुद्धांमध्ये असते. आणि म्हणून मानवतेचा विचार व्हावा म्हणूनच सन्मान्य परीक्षक महोदय, ज्ञाते वक्ते, रसिक श्रोते हो, मी प्रस्तुत प्रस्तावाची अनुकूल बाजू अर्थात देशा देशांमधील बिघडलेले संबंध जागतिक महायुद्धाच्या दिशेने वाटचाल करत आहेत हे आपल्यासमोर प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रस्तुत विषयाची मांडणी करत असताना मला हे सांगणं अतिशय गरजेचं वाटतं की देशा देशांमधील बिघडलेले संबंध आणि जागतिक महायुद्ध हा जिओ पॉलिटिक्सचा एक भाग आहे आणि या जिओ पॉलिटिक्सची चर्चा अगदी जागतिक तज्ज्ञांपासून सर्वसामान्य माणसांपर्यंत प्रत्येकजण करत असतो आणि प्रत्येकाचं यावरती असणारे विचार वेगवेगळे असतात. म्हणून आपण ज्यावेळेस भूतकाळात डोकावून पाहतो त्यावेळेस आपल्या एक गोष्ट लक्षात येते की ज्यावेळेस देशादेशांमधील संबंध बिघडलेले असतात, देशांचा परस्परांवरती विश्वास नसतो, त्या त्यावेळेस जगाला महायुद्धाच्या विळख्यामध्ये सापडल्याचा आपण पाहू शकतो. म्हणजे पहिल्या महायुद्धाच्या वेळेस सुद्धा आंतरराष्ट्रीय पातळीवरती युरोपमध्ये जे देश होते त्यांनी आपापसामध्ये छुपे करार केले की आम्ही तुम्हाला मदत करतो, तुम्ही आम्हाला मदत करा आणि आपण त्यांना कुठेतरी खाली आणण्याचा प्रयत्न करूयात. मग ही सगळी जी धोरणं होती, हे सगळे जे करार होते ते जागतिक पातळीवरती उघडकीस आल्यानंतर राष्ट्रा राष्ट्रांचा एकमेकांवरती असणारा विश्वास कमी झाला आणि प्रत्येक राष्ट्र आपली लष्करी ताकद वाढवण्याचा खटाटोप करू लागला आणि या खटाटोपातून पहिलं महायुद्ध झालं. पण पहिलं महायुद्ध झालंय हेच मुळी दुसरं महायुद्ध झाल्यानंतर जगाला समजलं. म्हणजे आज जर माझे प्रतिस्पर्धी मित्र म्हणतायत की तिसरं महायुद्ध होणारच नाही, अहो महायुद्ध झालंय हेच आपल्याला खूप वर्षांनी कळतं ज्यावेळेस त्याची तीव्रता आपण लक्षात घेऊ लागतो. मग इतक्या ठामपणाने माझे प्रतिस्पर्धी मित्र म्हणत असतात त्यावेळेस मला वाटायला लागतं की एकतर यांचा नॉस्ट्राडॅमसच्या भविष्यवाणीवरती खूप मोठा विश्वास आहे किंवा गांधारीनं ज्या पद्धतीनं डोळस डोळ्यांवर पट्टी बांधून सोयीस्करपणानं हे काही काही बाबींकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. म्हणजे आज रशिया आणि युक्रेनच्या युद्धामुळे संपूर्ण युरोप अस्थिर आहे, अशांत आहे. मध्य पूर्वेमध्ये इस्रायल आणि पॅलेस्टाईनचं ज्यावेळेस युद्ध चालू आहे त्यावेळेस तेलाच्या किमती आणि जागतिक अर्थव्यवस्थेला सुद्धा हादरे बसताना आपण पाहू शकतो. आणि इराण आणि इस्रायलचं जे युद्ध आहे ते तर सर्वात सगळ्यात मोठ्या पद्धतीनं तिसऱ्या महायुद्धाच्या सावटाखाली असल्याचं आपण पाहू शकतो. मग आपण इतक्या ठामपणानं कसं काय म्हणू शकतो की जग जागतिक तिसरं महायुद्ध होऊ शकणार नाही? आपल्याला हे मान्य करावं लागेल की आपण जागतिक महायुद्धाच्या दिशेनं वाटचाल करत आहोत. जर आपण हे मान्य केलं नाही म्हणजे आपण आपली चूकच मान्य करत नसू तर आपण आपली चूक सुधारणार कशी? म्हणजे आपण जर हे मान्य केलं नाही तर जगाला तिसऱ्या महायुद्धाच्या सावटाखाली आपण नेतोय असं माझं स्पष्ट मत आहे. मित्रांनो, ही महायुद्ध होऊ नयेत म्हणून दुसरं महायुद्ध झाल्यानंतर जी युनेस्को, युनिसेफ आणि युनायटेड नेशन सारख्या ज्या संस्था आहेत या धोरणांची, या संस्थांची स्थापना झाली. पण या संस्थांची आजची धोरणं जर आपण पाहिली तर एक गोष्ट आपल्याला प्रकर्षानं जाणवते, ती म्हणजे या सगळ्या संस्था पाश्चिमात्य देशांच्या कठपुतली बावल्यांप्रमाणे काम करताना दिसत आहेत. त्यांचे हितसंबंध जपण्यासाठी यांची धोरणं आखली जात आहेत. आणि मग खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं जर जागतिक पातळीवर असे विचार होत असतील तर खऱ्या अर्थानं देशाला जगाला आपण कुठंतरी तिसऱ्या महायुद्धाच्या दृष्टिकोनातून पाहू शकतो की एका देशाचा हित जपायचं आणि दुसऱ्या देशाला खड्ड्यात घालायचं जर असं आपण करत असू तर निश्चितपणानं देशा देशांमधला विश्वास कमी होईल. आपली देशाची आणि संघटनांची सुद्धा विश्वासार्हता कुठेतरी कमी होत चालली आहे. आत्ताच माझ्या प्रतिस्पर्धी मित्रानं सांगितलं की जी ट्वेंटी मध्ये ब्ल्यू इकॉनॉमीवरती खूप चांगल्या पद्धतीनं सकारात्मक चर्चा झाली, पण मित्रांनो याच जी ट्वेंटी मध्ये चायना सुद्धा आहे. मग जर ब्ल्यू इकॉनॉमीवर सकारात्मक चर्चा झाली तर चायना दक्षिण चायना महासागरावरचा आपला हक्क सोडणार आहे का? तर ते सोडणार नाही. म्हणजे या सगळ्या बोलण्याच्या गोष्टी झाल्या, पण आपला आपला हितसंबंध कोणताही देश सोडणार नाही. आणि याच्याच माध्यमातून जर आपल्याला आपला हितसंबंध सोडता येत नसतील तर खऱ्या अर्थानं आपण कसं काय म्हणू शकतो की जागतिक महायुद्ध होणारच नाही. मित्रांनो, ज्यावेळेस ही जागतिक महायुद्ध संकल्पना मी सगळ्यांकडून ऐकली त्यावेळेस मला असं वाटतं की आपल्याला ही संकल्पनाच व्यवस्थितपणे समजली नाही. जागतिक महायुद्ध म्हणजे आजच्या या आधुनिक युगामध्ये केवळ डायरेक्ट लष्करी हल्ला करणं नाही, तर सायबर वॉरफेअर असेल, त्याच्यानंतर जैविक हल्ले असतील, त्याच्यानंतर दहशतवाद असेल, याच्या माध्यमातून सुद्धा जागतिक महायुद्ध छेडलं जाऊ शकतं. ते छेडलं जातंय, फक्त आपल्या ते लक्षात येत नाही. आणि आज छोट्या छोट्या बारीक सारीक वादांवरून एकमेकांवरती निर्बंध लादले जात आहेत. म्हणजे नुकतंच उदाहरण द्यायचं झालं तर कॅनडा आणि भारत या दोन देशांमध्ये वाद अतिशय क्षुल्लक कारणावरून झाला की एका खलिस्तानी दहशतवाद्याची हत्या झाली आणि त्याचा ठपका भारतावरती ठेवला गेला. मित्रांनो, ह्या वाद इतक्या टोकाला पोहोचला की डायरेक्ट दोन्ही देशांनी आपापले राजदूत परस्परांच्या माघारी बोलवून घेतले. म्हणजे दोन्ही देशांचे राजदूत माघारी बोलवून घेणं हे थेट संघर्षाचं प्रतीक आहे. आणि समारोपाकडे जात असताना मी इतकंच म्हणेन की देशा देशांमधील संबंध महायुद्धाच्या दिशेने जरी जात असतील तरी शांतता समन्वयाच्या आधारे आपण आपल्या जगाला वाचवूया, इतकाच आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.